झाबरू मामा, झाबरू मामा, लवकर लवकर काढा मनीषाला बाहेर.
बाई, तिथून सरक तू, शांत राह. आम्ही प्रयत्न करूनच राहिलो. सरक सरक, धरा हो सखाराम भाऊ, धरा धरा.
पार्वता मावशी, पार्वता मावशी. सुलोचना, तू रडू नको ना, रडू नको, शांत होय. निघते मनीषा. तुझी सासू कुठे गेली? कोणाला माहित नाही का घरी? नाही ना पार्वता मावशी, आता थांब ना पार्वता मावशी, जरासा धीर दे मला तू जरासा. आता थांब ना, जाऊ नको ना. ते मजुरी पडू दे, पडली तर मी देईन ते मजुरीचे पैसे. थांब ना, शांत राह, मी आहे त्यासोबत. शांत राह तू, मी सांगतो. माय बाई, किती बेदम झाली ना तू लढू लढू माय देराणीसाठी. हो ना, काय करू आता, काय करू? मला नवरा कल्ला करीत, सासू कल्ला करीत, त्या संग पाण्याला आली, त्या पाहिलं नाही बरोबर. पण पार्वता मावशी, मी बरोबर पाहिलं व, माया लायन्या बहीणसारखी आहे मनीषा, खूप चांगली पोरगी आहे. पकडा, पडा, वळा वळा. चल चल, वळून आली वाटते. चल चल. का ते तर मध्ये बेहोश पडली होती, मग आता कसं करतील काय माहित. पार्वता मावशी, मला काहीच माहित नाही. थांबा थांबा, अरे, मेली मेली रे.
मनीषा, अजिबात घाबरू नको तू. दोर पकड आणि ये धीरे धीरे. मी वरते वरतो दोर, धीरे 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 ये.
हा हा हा.
ये ये, धीर धीर धर, धीर धर मनीषा. मनीषा, हात नको सोडू, हात नको सोडू.
अरे देवा, अरे अरे.
धीर धर तू, अरे अरे नको करू. अरे ये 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 वरती, ये वरती.
अरे बापरे, मनीषा मनीषा. पार्वता मावशी कुठे गेले? पाय पाय बरं, धर बरं, धर त्या पोरीले धर.
थांबा मावशी, खाली खाली ठेवतो मी, थांबा.
सुलोचना, ये ना, ये ना लवकर, पाय ना मनीषाले काढलं ना बाहेर. ये लवकर, ये लवकर.
पोरगी कुठे गेली सखाराम भाऊ?
काय रे झाबरू?
राजा दवाखान्यात नेला लागते राजा पोरली आहे, तिच्या डोक्याला मार आहे. सुलोचना, इकडे ये.
आली आली. काय झालं काय? अरे मनीषा, हो माय बाई, मनीषा मनीषा काढलं बाई, बरं झालं.
पोरी, फोन कर कोणाले. थांब, मी फोन करतो.
माय बाई, पाय व जेठानी लढू लढू बेदम झाली. किती देराना जेठानीचं प्रेम आहे व मायाचं.
थांबा, फोन करतो मी. पाय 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 या पोरीले. हॅलो हॅलो हॅलो, शांताबाई, मी बोलून राहिलो ना झाबरू. कोणाचा फोन होतो? कुठूनच राहिला. हॅलो हॅलो, कोण? शांताबाई, आवाज नाही येऊन राहिला काय? मी वावरात याव ना म्हणून. झाबरू, बोल बोल झाबरू, तूच फोन करू राहिला का मगापासून? मिस कॉल येऊन राहिले मला. काय झालं रे झाबरू? कसं आहेस, काय आहेस? काय काय माधुरीची तब्येत गिब्येत खराब झाली की काय? शांताबाई, तू बोलू नको काहीच, मया ऐक फक्त.
तू तुझी ननद आहे की नाही शकुनाबाई, तिची सून मनीषा ते विहिरीत पडली, तिने विहिरीतून काढलं. पटकन काही पाठव बरं, गाडी गिडी एखादा ॲटो गिटो काही पाठवून दे काही असेल तर लवकर, इथे दवाखान्यात घेऊन जा लागते. मनीषा, मनीषा विहिरीत पडली? मनीषा आली काय? आईच्या तोंडून मनीषा मनीषा ऐकून राहिलं. झाबरू, तू काय सांगू राहिला मनीषाचं? शांताबाई, राजा घरी असेल, राजाला सांग फोन कर म्हणा आणि लवकर गाडी घेऊन ये. जाऊन पाहते बरं, मनीषा मनीषा ऐकून राहिलं. दुसरी कोणती मनीषा आहे? हेच मनीषा आहे माई. हा हा झाबरू, पाठवतो मी, आता पाठवतो. माझ्या गाडीवाला बी ओळखीचा आहे, त्या गाडीवाला पाठवतो मी डायरेक्ट. शांताबाई लवकर पाठव, शांताबाई लवकर. ठीक आहे ठीक आहे, आताच. आई काय झालं आई? मनीषा मनीषा म्हणून राहिले तुम्ही. सविता तू शांत राह. हॅलो, राहुल बोलतो ना? अरे राहुल, आपल्या गावात आता आखर आहे की नाही, तर ते मोठी विहीर आहे, बाया पाण्याला जातात, तर ते जाय बरं, तर ते जाय आणि तिथे दिसतेच तुला गर्दी, दवाखान्यात घेऊन जा पटकन त्याच्या एका पहिले, जाय जाय लवकर. ठीक आहे शांता काकू, आता निघतो. ठेव ठेव मग, मी बी निघतो निघतो, ठेव ठेव. आई मी तुम्हाला काहीतरी विचारून राहिली. आई काय झालं? मनीषा मनीषा काही सांगितलं नाही तुम्ही आणि डायरेक्टच निघून राहिले. मी फरशी पुसता पुसता आली तुम्हाला विचारपूस करायला, मनीषाचा आवाज ऐकला तर. काही नाही काही नाही झालं सविता, करतोय काम तू, आलीच मी. आई काहीतरी झालं वाटते, सांगा मला लवकर लवकर सांगा काय झालं तर. सविता मला आता विचारपूस करायला टाइमपास नको लावला सविता. माहिती आहे तुला, तुझी बहीण मनीषा विहिरीत पडली होती, झाबरूनं काढलं तिले, बेहोश आहे ती आता, दवाखान्यात न्यायला लागते तिले. आई मनीषा? पाय सविता, म्हणून तुला सांगून होते राहिली मी मनीषा. चल मी येतो दवाखान्यात जातो, काय आता पाहतो. झाबरू आता आली येऊन राहिला असेल, आता तो गाडीवाला निघाला असेल, आता मी वावरात जात नाही, मी डायरेक्ट जातो दवाखान्यात, पाहतो आता. आई पण कशी काय कोण तर ती कशी गेली ते? सविता मग करतो चौकशी, मला जाऊ देता का तू? त्या बहीणचा जीव वाचवायचा असेल तर. आई आई जा जा आई. अहो माय बाई, पण विहिरीत? अरे देवा काय झालं रे बाबा मनीषा. चल मी आता आईले सांगतो. मनीषाले कोण लोटून तरी दिलं हिरीत? बाप रे बाप. नाही नाही, पहिले मी शकून आत्याच्या घरी जातो, पहिले शकून आत्याच्या घरी जातो, मग आईले सांगतो. तिची जठानी बी लय चालबाज दिसते मले.
काय होय माय, अजून आलेली नाही सुलोचना मनीषा घरी. आता नाही जीव लागून राहिला माय. पप्पू, शंकर, कोणीच नाही आलं. काय काय कोणाचे भांडण करून राहिले की भरणे ठेवून कोणाच्या घरी जेवण करायला गेल्या, गणपतीचा आहे तो. पण नाही मनीषानं तर सुलोचनानं सांगायला पाहिजे ना, आई आई मती होती, सासू वाट पाहते घरी की काही. ह्या सासू बनल्या आणि ह्या सून बनल्या.
चल आई, माझी मस्त मैत्रीण आहे, तिच्या घरी घेऊन चालतो तुला मी, शांताबाईच्या घरी.
चल ना माय.
मनीषा, मनीषा, आता मी जातो आणि चांगले सट्ट काढतो शकू ना आत्याची. सविता, काय झालं सविता? कोण रस्त्यानं लढत चालली तू? सविता काकू, सविता काकू, पाय ना का सविता काकू, मनीषा, मनीषा विहिरीत पडली होती म्हणते ना मनीषा. सविता, खरंच काय? कोण सांगितलं तुले? फोन आलता माझ्या सासूले आता झापरू मामाचा, दवाखान्यात न्यासाठी. ओ माय बाई, तुला सांगतो सविता, तिची जेठानी आहे की नाही मनीषाची, ते मोठी चालबाज आहे. चल चल, मी येतो. पाहिजे माई आई आली, माई आईली तुझ्या घरी आणून आली होती शांताबाईच्या भेटीसाठी आणि तुझ्या भेटीसाठी. मी चालली, चालली मी. आई, हेच हो शांताबाईची सून. तुला म्हणू कोणी मी माझ्या मैत्रिणीच्या घरी चल. पाय, तिची बहीण मध्ये विहिरीत पडली, हिच्या आत्याच्याच घरी दिलाय ना, आता सासूच्या घरी. लय आई तर अलग होईल आहे. चल चल, आपण हिच्या मागा मागा जाऊ आई.
चल सविता.
थांब थांब सविता. शकुनाबाई कुठे गेली हो? शकुनाबाई आली वाटते. सविता गेली तर काहीच माहित नाही. सविता, काय झालं सविता? कोण जाऊन राहिली? शकुना आत्या, काय केलं मा बहीण सांगा तुम्ही, सांगा लवकर काय केलं? कुठे गेली मनीषा?
मनीषा कुठे गेली? सुलोचना आणि मनीषा पाणी आणायला गेली. आताच आमचे जेवण खाणं झाले. त्या दोघी जण राहिल्या जेवण करायच्या. सुलोचना म्हणे पहिले पाण्याची खेप घेऊन येऊ, मग जेवण करू म्हणे आपण. काय झालं सविता? सांग ना, सांग ना, काय झालं?
सविता नाटक करू राहिली वाटते शकुनाबाई. हाव, नाटकच करू राहिली.
सविताबाई, भडकून नको देऊ. कोणी नाटक करू राहिली मी? जे झालं ते सांगितलं. तुम्हाला काय माहित झालं? सांगा ना तुम्ही, काहून नाही सांगून राहिले?
शकुना आत्या, विहिरीत पडली म्हणते मनीषा. माहित आहे का तुम्हाला काही? माझ्या सासूला फोन आलता झापरू मामाचा दवाखान्यात न्यासाठी. तुमची सून गेली मोठी सुलोचना, तिनंच लोटून दिलं मग माझ्या बहिणीले मनीषाले विहिरींदी.
सविता, तुला कोणी सांगितलं?
आता मी मायाला सांगायला चालली, तुम्ही माझ्या बहिणी संग एक एक प्लॅनिंग सुरू केली.
शकुनाबाई, पण असं नाही केलं पाहिजे. किती भांडा, बोला, मारा, असं करा, पण जीवाचे घाट नाही करू शकुनाबाई. नाही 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 नाही, हे लय खराब केलं. चल आई चल.
सविताबाई, कोणती केली जीवाची गाठ? अर्धवट बोलून जाऊ नका तुम्ही.
सविता असतं म्हणते, जेठानीनं लोटून दिलं असेल म्हणते विहिरींदी, आणि जेठानी भांडत बी जाय म्हणते पहिलेच.
मै सुनील पाहू दे मला पहिले, तुमच्याशी बोलत बसत नाही मी. नाही नाही, मनीषा, मनीषा. सविता, तू काय बोलतो काही?
तुला माहित नाही आई, हे बाई मोठी चालबाज आहे. बाई मैत्रीण काय शांताबाई, तिची ननद होय, तिच्या असतं घरी किती भांडली. चल चल, तिच्या घरातलं काही चोरी गेलं तर मायावरच नाव करीन ती. चल चल आई.
काय करा माय? चल बरं सविता, तू इथून म्हणे जाऊ नका, चल आपल्या घरी चल बरं. काही तुला मैत्रीण ढंगाची नाही ना, कोणी तुझ्या ढंगाचं नाही.
हॅलो हॅलो डॉक्टर साहेब, एक सिरियस पेशंट आहे, ऑपरेशन करावं लागते त्यांचं, इमर्जन्सी आहे. हो या लवकर, तोपर्यंत मी सलाईन वगैरे लावून ठेवतो. ठीक आहे ठीक आहे.
डॉक्टर साहेब, उद्याला वगैरे फील
अर्जंट होतं.
पाहते मी. ठीक आहे.
कोण आहे पेशंटच्या जवळचं?
मी आहे, मी आहे डॉक्टर साहेब, मी जेठानी आहे डॉक्टर साहेब. आता माझ्या घरचे येतीलच.
हा फोन केला मी, आता येतातच. तुम्ही सह्या वगैरे करून द्या, त्यांच्या डोक्याला खूप मार लागलेला आहे, त्यांचं ऑपरेशन करावं लागणार आहे. तर काही पैसे, काही डॉक्युमेंट्स, सह्या वगैरे. त्यांचे मिस्टर कुठे गेले?
आणते मी, सगळेले बोलावते मी. हो डॉक्टर साहेब, जे म्हटलं ते करून घ्या, पण ऑपरेशन करा हो लवकर.
ठीक आहे.
बापरे, खूप मार लागला पोरीले.
पोरी, पण तू पाण्याला कसे काय गेले तुम्ही एवढ्या मोठ्या विहिरीवर?
झाबरू मामा, आम्ही तिथूनच पाणी आणत जा नेहमी. मनीषा पहिल्यांदा आली फक्त, मी तर नेहमी तिथूनच पाणी भरत जा.
पण तू जरी भरस, मग तूच पाणी ओढायचं होतं, तिला ओढून होतं त्याला लागत तो.
काय करू देवा मी आता, काय करू? पोरे, काळजी नको करू, सगळं बरोबर होते.
सखाराम भाऊ, पोरीचा जीव लय धोक्यात आहे, पण डॉक्टरनं सांगितलं.
नाही नाही झाबरू मामा, असं नका बोलू हो. माझ्या नवरा मला मारीन, पहिलेच तर माझ्या नवरा मला बरं नाही पाहिजे. झाबरू मामा, असं सांगू नका तुम्ही.
माय सांगितल्यानं काही नसते होत बाई, जे आहे ते आहे. चला आता पोचलो आम्ही दवाखान्यापर्यंत. चल येतो आम्ही. आमचे शिदोरे मिदोऱ्या डब्बे डुब्बे सगळं वावरांनी पडेल आहे. चला भाऊ, तुमची बी जोडी आहे.
हो झाबरू, चल.
पाहिजे बाई, मी शांताबाईला फोन करतो अजून.
अरे बापरे, तिलेच काही बोलावते शांतीले काय माहित.
हॅलो शांताबाई, ये ना, आली नाही का अजून?
झाबरू, रस्त्यात आहो ना मी. नेला का दवाखान्यात? काही डॉक्टरनं तपासलं गिपासलं काय?
हा शांताबाई, तपासलं, खूप मार आहे म्हणते डोक्याले. शांताबाई चल, चलतो मी आता. आमचं सगळं डब्बे डुब्बे सगळं वावरातच पडेल आहे शांताबाई. शकुनाबाईची सून आहे मोठी. चल आम्ही येतो आता.
हा झाबरू, जाय तू, आलीच मी.
चल बाई, शांताबाई येऊन राहिली आता, येतो मी.
हा झाबरू मामा, चला मग या.
काय बाई माय बाई, धावत जाऊ की पळत जाऊ सांगा आता, वेळेवर ऑटो बी नाही भेटत. शांती, काय झालं शांती? चिंत्याचे बाबा, तुम्हाला माहित आहे का काही? पाहि ना, मनीषा विहिरीत पडली म्हणते ना, बाकी काय झालं ते माहित नाही. चला चला लवकर चला, दवाखान्यात जा लागते आपल्याला लवकर, चला चला पटकनी. विहिरीत पडली शांती? शांती शांती नका करू, चला पटकनी. आता माय बाई, खरंच हो पाहिलं, बेहोश पडली काय?
शांता मामी, शांता मामी, शांता मामी, पाय ना शांता मामी, खरंच शांता मामी, मी काहीच नाही केलं शांता मामी.
सुलोचना, आता त्या संग बोलली नाही की तुला म्हटलं मी ते काही केलं, काही असं केलं, पण घे, ते म्हणतात ना चोर चोरी करते पण काही ना काही तो उणीव ठेवतेस. पण घे, तू काय म्हणून राहिली मी काहीच नाही केलं, याच्यात आता 100% तुझ्याच हात आहे.
नाही नाही शांता मामी.
तू कशी म्हणून राहिली मग मी काही नाही केलं, मी काही नाही केलं? कुठे गेली शकुनाबाई, कुठे गेला तर पप्पू?
शांता मामी, त्याला माहीतच नाही अजून काही शांता मामी.
मला सांगून काही फायदा नाही आहे सुलोचना, जरासे कर्म बदलवते. माझ्यासमोर कशी वागली होती तू. डॉक्टर साहेब काय म्हणतात पाय पहिले.
शांता मामी, डॉक्टर साहेबांनी सांगितलं ऑपरेशन करावं लागते म्हणे, डोक्याला खूप मार आहे, पैसे जमा करा. मी म्हटलं घरचे येऊनच राहिले आता. झाबरू मामा म्हणत फोन केला शांताबाईले, शांताबाई सांगतेच म्हणत सगळेले.
सांगितलं बाय, येऊन राहिले सगळेजण. आता लढून पाहू नको सुलोचना तू, शेवटी सत्य ते सत्यच राहणार आहे, लक्षात ठेव तू. शांती चुप बस. मला नका चुप बसू तुम्ही, जे घडलं ते सोपी गोष्ट नाहीये, जीवाची गाठ आहे. पाहून घ्या मंडळी, व्हिडिओ पूर्ण पहा, नवीन असाल चॅनल Subscribe करा. तुम्हाला माहित आहे सत्य सत्यच असते आणि शांताबाई सगळ्याला शिक्षा देते, कोणी बी असो तो. मनीषा, मनीषा बिचारी एक नंबर पोरगी चांगली आहे, एक नंबर. फसवणूक केली तर केली, पण तिच्यावर अत्याचार करून चालू आहे. आणि तुम्हाला माहित आहे लेकीबाईच्यावर कसं काय होते आता, तर पहिल्यासारखा जमाना नाही राहिला.
शांता मामी असं नका बोलू.
असं नका बोलू, थांब ना तू आता. मंडळी खूप जणांच्या नावाच्या कमेंट आलेल्या आहेत, आपण काही जणांचे नावं पण घेऊ, पण उद्याच्या भागात दाखवेन तुम्हाला काय होते काय नाही. राधा अंकुश सिरसाट, विद्या पाटील, मेघा वानखडे अमरावती, सौ मंजुषा राजेश पडावकर पुणे महाराष्ट्र, पूजाताई सोईतकर, संगीताताई ठाकूर अकोला, रोमास वर्दे मुंबई, सुवर्णा मोटे, सौ प्रतिभा पिकले मोर्शी, मंगेश स्पंदरे. तुम्हाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा शांताबाईच्या परिवाराकडून. मंजुषा गणगरे, गाथा प्रतीक दडेमल, हे आजीचा नातू आहे, त्याला वाढदिवसाच्या पण खूप खूप शुभेच्छा शांताबाईच्या परिवाराकडून. चला मग आता ज्यांना व्हिडिओमध्ये नाव पाहिजे असेल त्यांनी कमेंट करा उद्याच्या व्हिडिओमध्ये नाव घ्यायसाठी. चला मग, सत्याचं सत्य, खोट्याचं खोटं होईलच नक्की. पहा उद्याच्या भागात शिक्षा आहे भेटीलच. ते म्हणतात ना, समजने वाले को इशारा काफी है. चला मग पाहू उद्याच्या भागात कोणाला हात करायला लागतात.